माझं नाव राजेंद्र मंडू करणे, राहणार इथं दुकान आहे माझं करमऱ्यात. मी बैठकीला चांगली केले.
सुभा माझं नाव सुभाष तंबळे आहे.
माझं नाव तेजस पाटील आहे. नगर नगरपालिकेने व्यवस्था एक नंबर केल्या.
मी जयसिंगपूरचा रहिवासी असल्यामुळं नगरपालिकेने इथं बैठक ही बाकडं टाकून केलेले आहे. एक नंबर काम केलेले आहे. जागोजागी असं बसायला लोकांनी करून द्यावं, एवढीच आपली मागणी आहे.
माझं नाव माझं अल्ताफ नंदगावे आहे. मी जयसिंगपूर रहिवासी आहे राहणार. आणि जी बैठक व्यवस्था केली आहे नगर परिषदेने, ते एकदम चांगली केलेली आहे. माझे नाव गौरव घनश्याम चव्हाण, मी इथला रहिवासी आहे. की स्टेशन रोडला नगरपालिकेने जी बैठक व्यवस्था केली आहे, ही अतिशय अतिशय उत्तम केली आहे.